कोरटकर विरोधात संताप, शिवप्रेमींनी पायतान दाखवलं, चिल्लर फेकली. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह विधान केल्याप्रकरणी अटक केलेल्या प्रशांत कोरटकर याला कोल्हापूरमध्ये आणण्यात आलं. त्यानंतर आज त्याला कोल्हापूरच्या सत्र न्यायालयात हजर करण्यात आलंय. तत्पूर्वी कोल्हापुरात शिवप्रेमींनी कोरटकर याच्या विरोधात संताप व्यक्त केला. शिवप्रेमी रस्त्यावर उतरलेत, त्यांनी कोरटकरच्या विरोधात जोरदार घोषणा दिल्या. शिवप्रेमींनी त्याला पायतान दाखवलं. प्रशांत कोरटकरला आमच्या हवाले द्या अशी मागणी शिवप्रेमींनी केली आहे. तसेच काही शिवप्रेमींनी त्याच्यावर चिल्लर फेकण्याचा प्रयत्न केला. राजवाडा पोलीस ठाण्याबाहेर शिवप्रेमी एकत्र जमले होते. त्यांनी कोरटकर याच्या विरोधात संताप व्यक्त केला, याच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. काही शिवप्रेमींनी त्याला पायतान दाखवलं. यामुळे काही वेळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. पोलीस आपलं काम करतायत, ते तपास योग्य रीतीने करतायत. सर्वांनी शांतता राखावी असं आवाहन पोलिसांनी केलेलं आहे.
जर का त्या त्या मुदतीमध्ये जर का तपास पूर्ण नाही झाला तर पोलीस पुन्हा त्याची पुढे वाढीव कस्टडी मागू शकतात.